पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटाबंदीचं जनतेनं स्वागत जरी केलं असलं तरी याचा त्रास सामान्य जनतेला आजही सोसावा लागतोय. यामध्ये सर्वात मोठी व्यथा आहे ती वयोवृद्ध पेन्शनधारकांची. एकतर बऱ्यापैकी पेन्शनधारकांना पेन्शन काढण्यासाठी शहरातील, तालुक्यातील ठिकाणावरील राष्ट्रीयकृत बँकेच्या पायऱ्या चढाव्या लागतात आणि बँकेतील तोबा गर्दीतून उठत बसत कसं तरी पैसे काढावे लागतात. नंबर आल्यानंतर पेन्शन पूर्ण काढता येते असं बँक कर्मचाऱ्यांकडून बजावण्यात येत आहे. त्यामुळे या वृद्धांना सातत्यानं बँकेत हेलपाटे मारण्याशिवाय गत्यंतर नाही. हे हाल थांबवून एकरकमी पेन्शन मिळावी अशी मागणी पलूस तालुका पेन्शनर्स असोसिएशननं केली आहे. असोसिएशनचे संस्थापक दत्तात्रय फडतरे गुरुजी यांनी पेन्शनर्सची व्यथा एस बी एन न्यूजकडे मांडली आहे.
म्हणजे फार त्रास होतो आहे. जवळजवळ आता तीन आठवडे झाले या निर्णयाचा म्हणजे असा परिणाम होतो आहे की पेन्शनर जवळजवळ आता साठी आणि सत्तरीच्या वरच्या लोकांना रांगेत उभा राहून त्या ठिकाणी ताटकळत उभं राहायचं दिवस दिवस, आणि शेवटी मिळणार तरी किती, एक दोन हजारापर्यंत रुपये मिळतात. आणि हे औषधावरची मंडळी आहे, वयोवृद्ध मंडळी आहे, आणि औषधवाला दुकानात गेल्यानंतर औषधं उधारीत देत नाही, आणि दवाखान्यातसुद्धा गेल्यानंतर पैसे म्हणजे रोखीच्या व्यवहाराशिवाय औषधोपचार होत नाहीत, करत नाहीत. अशी अवस्था म्हणजे बिकट आहे. म्हणजे आणि ग्रामीण भागामध्ये जर याच्याहीपेक्षा फार अतिशय वाईट अवस्था आहे आणि त्याचा फटका हा आम्हाला पडतो आहे. आणि शासन मात्र अगदी भरमसाठ पैसे चोवीस हजारावर देत आहे असं टी व्हीवर सांगितलं जातं आहे, पेपरला दिलं जातं आहे, पण प्रत्यक्षामध्ये मात्र आमचा हाल अजून काही संपलेला नाही.